आणि हीच माणसं जर समजा सतत परत जर निवडून, आता ही सगळ्यात महत्त्वाची निवडणूक आहे 2024ची, कारण जो व्यभिचार केला गेला, ज्या गोष्टी केल्या गेल्या, त्याला जर समजा तुम्ही मतदान करून शिक्कामोर्तब जर केलं तर त्यांच्या कायमस्वरूपी असं त्यांना वाटायला लागेल की आपण जे केलं ते योग्य केलं. आणि मग त्याच्यानंतरचा महाराष्ट्र हा कोणालाही आवरता येणार नाही, कोणालाच आवरता येणार नाही. त्याच्यानंतर या महाराष्ट्राचं राजकारण कुठे कसं कसं जाईल काही कोणाला थांगपत्ता लागणार नाही आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही नसालच. ही 2024ची निवडणूक अत्यंत महत्त्वाची आहे. हे सांगण्यासाठी म्हणून मी आपल्याकडे आलो. मला माहिती होतं की माझ्या बोरिवलीच्या माझ्या नागरिकांशी मला बोललं पाहिजे आणि बोरिवलीच्या नागरिकांशी मला बोलत असताना त्यांच्याचबरोबर मला महाराष्ट्राच्या नागरिकांशी बोलता येईल. या ज्या सभा घेतो या सभांमधनं मी खास करून ह्या आमच्या टेलिव्हिजन चॅनलच्या सर्व लोकांना मी धन्यवाद देईन की मला सगळ्या ठिकाणी जाता येत नाही आहे सभांसाठी. इतका कमी वेळ, 14-15 दिवसाचा वेळ मिळाला या सगळ्या प्रचारासाठी की या प्रचार सगळ्या ठिकाणी पोहोचणंच शक्य नाही आहे. पण या सगळ्या माध्यमांमधनं मी महाराष्ट्रभर मी पोहोचतोय. माझी फक्त बोरिवलीकरांनाच नाही, मी तुम्हाला खरंच सांगतो, एकदा एकदा या Raj Thackeray च्या हातात सत्ता देऊन बघा, तुम्हाला नॅशनल पार्क काय असतं ना हे तुम्हाला दाखवीन मी. नॅशनल पार्क म्हणजे कशाला म्हणतात. अनेक गोष्टी सुधारण्यासारख्या आहेत आणि ज्या शक्य आहेत. हे माझं स्वप्न आहे. चांगला महाराष्ट्र घडवणं हे माझं स्वप्न आहे. मी हे खुर्चीसाठी नाही करत आहे. मला नाही खुर्चीचा मोह. मी स्वतः एक चित्रकार आहे आणि या चित्रकारीतनं मी चित्रकार असल्यामुळे मी माझा एक दृष्टिकोन आहे बघण्याचा की शहर कसं असलं पाहिजे, कशा प्रकारे असलं पाहिजे. आणि त्याच्यात मी एक माणूस पण आहे, माणुसकी पण आहे माझ्याकडे. त्या माणुसकीच्या नात्यात मी तुम्हाला बघत असतो सतत की अरे माझ्या ह्या आया बहिणी इथे सगळ्या मुलाबाळांना घेऊन जात असतील, त्यांना काय मिळत असेल, कुठे जाता तुम्ही, एंटरटेनमेंट काय आमच्या आयुष्यातली. आम्ही मॉलमध्ये घेऊन जातो मुलांना, तिथे खायला प्यायला देतो, पिक्चर दाखवतो, काहीतरी देतो आणि मग घरी आणतो. सर्व गोष्टी होण्यासारख्या आहेत, फक्त ज्यांना करायची इच्छा आहे अशा आमच्यासारख्यांच्या हातामध्ये एकदा तुम्ही देऊन बघा ही सत्ता.
म्हणून मला आपल्या सर्वांच्या माध्यमातून तुम्हाला आणि महाराष्ट्राला माझी हात जोडून विनंती आहे की येणाऱ्या 20 तारखेला, कुणाल कुठे आहेस, बाकीचे कुठे आहेत आमचे? हे
मनोज ठाकरे फोनवरती आहेत, वर्सोवा लाईव्ह करतात तिकडे, इकडनंच कंटिन्यू करतात तिकडे.
हां वर्सोवा काय
वर्सोवा इकडनं.
लाईव्ह करता येईल म्हणजे अजून 15 मिनटं बोलू शकतो मी तुमच्याशी. काय आहे, त्याच्यात टाळ्या वाजवण्यासारखं काही नाही आहे, पण मला आता इथून जे वर्सोवाला जायचं होतं तिथून मला वर्सोवाला जायला 1 तास सव्वा तास लागला असता आणि तिथून मला परत प्रभादेवीला जायला मला परत 1 तास सव्वा तास लागला असता आणि मला शेवटची सभा तर घेताच नसती आली म्हणजे. तर त्याच्यामुळे त्या वर्सोव्याच्या लोकांनी मला सांगितलं की आत्ता तिथे त्यांच्या इथे सभेच्या ठिकाणी स्क्रीन लावलेत आणि त्याच्यामुळे इथून ती लाईव्ह सभा ही सभा लाईव्ह तिकडे दाखवत आहेत.